नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. कराड दक्षिण काँग्रेसच्या अध्यक्षपदी नामदेवराव पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीनंतर त्यांनी प्रीतीसंगम घाटावर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांना अभिवादन केले. कराड दक्षिण काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी नामदेवराव पाटील यांची नुकतीच नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी पक्षाच्या परंपरेनुसार शहरातील ऐतिहासिक स्मारकांना अभिवादन करून आपल्या कामाची सुरुवात केली. यावेळी युवा नेते इंद्रजित चव्हाण, जाकीर पठाण, प्रदीप जाधव, अशोक पाटील, सुभाषआबा पाटील, संजय तडाखे, सुरेश भोसले, शिवाजीराव जमाले, रवी बडेकर, नानासू जाधव, वैभव थोरात, शब्बीर मुजावर, दीपक पाटील, भगवान सुतार, उमर सय्यद, अवधूत पाटील, मुजीर इनामदार, तानाजी घारे, पंकज पिसाळ, एल जे देसाई यांच्यासह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. अध्यक्षपदाच्या कार्यकाळात पक्ष संघटना मजबूत करून युवकांना पक्षाशी जोडण्यासाठी नवीन उपक्रम राबवले जातील, असं नामदेवराव पाटील यांनी सांगितलं.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांनी मला काँग्रेस पक्षाची कराड तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे, तर ती मी जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडेन. देशाचे आपले नेते माननीय राहुलजी गांधी, माननीय सो- सोनियाजी गांधी, अ, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे साहेब आणि महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, जिल्ह्याचे आपले अध्यक्ष रणजित देशमुख साहेब आणि आपले आत्ता कराड तालुक्याचे अध्यक्ष अ, मनोहर भाऊ शिंदे आणि या सर्वांच्या अ, प्रेरणेने मी कराड तालुक्याचं अध्यक्षपद मी यशस्वीरित्या पार पाडीन. सर्व समाजातील घटकांना सोबत घेऊन होऊ घातलेल्या येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक असतील, कराड नगरपालिका, मलकापूर नगरपालिका निवडणूक आणि तसेच अ, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, या निवडणुकासाठी सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या अ, यांना ताकद देण्याचं काम मी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करणार आहे. या सर्व निवडणुका व काँग्रेसचा कराड नगरपालिकेवर, मलकापूर असेल, अ, काँग्रेसचा झेंडा लागला पाहिजे असा मी प्रयत्न करीन अ, आणि काँग्रेस पक्षाला परत नवसंजीवनी मिळवून देण्याचं काम मी करेन.